नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
टीम इंडिया क्रिकेट क्लब झाडे लावा झाडे जगवा ग्रुप यांच्या वतीनं माजी आमदार दिलीपराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती रमेश नायकुडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही क्रिकेट स्पर्धा 27 जुलै रोजी दिलीप नगर रेल्वे ग्राउंड, कुमठे येथे सकाळी 9 वाजता प्रारंभ होणार असून 4 ऑगस्ट रोजी वृक्षारोपणाचे भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. ही क्रिकेट स्पर्धा गाव ग्रामीण वाईज, ओपन तालुका व शहर वाईज भव्य टेनिस बॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रिकेट स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकास 51,000 रुपयांचे रोख पारितोषिक DM ग्रुपचे अध्यक्ष, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ अध्यक्ष युवराज चव्हाण यांच्यातर्फे देण्यात येणार आहे. आकर्षक ट्रॉफी गौ शेख यांच्यातर्फे, द्वितीय क्रमांकास रोख 25,000 रुपयांचे पारितोषिक फताटेवाडीचे सरपंच प्रेम राठोड यांच्यातर्फे व बसवराज देशमुख यांच्यातर्फे ट्रॉफी देण्यात येणार आहे. तृतीय क्रमांकास रोख 11,000 रुपयांचे पारितोषिक सना अर्थ मुव्हर्सचे हजरत शेख यांच्यातर्फे व चौथ्या क्रमांकाचे पारितोषिक 7,501 रुपये गोपाल सिमेंट उत्पादक मालबा पवार यांच्यातर्फे देण्यात येणार आहे. तसेच रोख रक्कम 2001 व ट्रॉफी म्हणून उत्कृष्ट फलंदाज यांना प्रशांत गोटू होराडे यांच्यातर्फे, उत्कृष्ट गोलंदाज यास रोख रक्कम 2001 व ट्रॉफी विठ्ठल मेथरे यांच्यातर्फे, मालिकावीर या सर्व रक्कम 2001 व ट्रॉफी KS कन्स्ट्रक्शनचे नायकुडे यांच्यातर्फे देण्यात येणार आहे. या भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी तमाम क्रिकेट प्रेमी संघांनी या स्पर्धेत भाग घ्यावा, असे आवाहन रमेश नायकुडे यांनी पत्रकार परिषदेत केले. या स्पर्धेत भाग घेण्यासाठी अशोक बगले, मोबाईल क्रमांक 9545440044, मुकुंद वाघमारे 9923241428, इसाक शेख 9637743735, रमेश नायकुडे 8308308121 यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन केले.
त्याला सकाळी 9 वाजता क्रिकेट स्पर्धेचं ओपनिंग आहे व 4 ऑगस्टला बक्षीस वितरणाचा कार्यक्रम व अंतिम सामना त्याच दिवशी होईल. या स्पर्धेकरिता प्रथम क्रमांकासाठी 51,000 रुपयाचं रोख पारितोषिक आमचे DM ग्रुपचे अध्यक्ष युवराज चव्हाण यांनी दिलेले आहेत. तृतीय क्रमांकाचं बक्षीस फताटवाडीचे सरपंच प्रेम राठोड यांनी दिलेले आहे. तृतीय क्रमांक हजरत शेख यांच्याकडून दिलेले आहेत व या सर्व सामन्याकरता आकर्षक ट्रॉफी बसवराज देशमुख व गौ शेख यांच्यातर्फे देण्यात आले. या व्यतिरिक्त आणखीन आकर्षक बक्षीस आहेत. तरी सर्व क्रिकेटप्रेमींना आवाहन करतो की आमच्या सर्व ह्याच्या संयोजकातर्फे की जास्तीत जास्त संघांनी यात भाग घेऊन आपण आस्वाद घ्यावा ह्या क्रिकेटचा.
या पत्रकार परिषदेस संतोष बडवणे, युवराज चव्हाण, मुकुंद वाघमारे, प्रशांत गोटू होरडे, तुळशीदास सपकाळे, विठ्ठल मेत्रे, सचिन चौधरी आदी उपस्थित होते.